नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर कार्यक्रम आयोजित. महाराष्ट्राचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब तसेच पालघर जिल्हाध्यक्ष श्री भरतभाई राजपूत साहेब यांच्या आदेशानुसार भव्य रक्तदान शिबिर कार्यक्रम भाजपच्या जव्हार पूर्व व पश्चिम मंडळ मार्फत करण्यात आले. या कार्यक्रमाला डॉक्टर हेमंतजी सावरा साहेब, खासदार लोकसभा, श्री हरिश्चंद्रजी भोये सर, आमदार विक्रमगड विधानसभा, सौ सुरेखाताई थेतले, सचिव महाराष्ट्र प्रदेश, सौ ज्योतिताई भोये, महामंत्री पालघर जिल्हा श्री कुणालजी उदावंत, मंडळ अध्यक्ष जव्हार पूर्व श्री विठ्ठलजी थेतले, मंडळ अध्यक्ष जव्हार पश्चिम श्री विलास चव्हाण, जव्हार शहर अध्यक्ष तसेच इतर प्रमुख मान्यवर उपस्थित होते. इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी जव्हार कॉर्डिनेटर फैजान खानच्या जोडीला श्याम राऊत, विक्रमगड विधानसभा रिपोर्ट.